वाळवा तालुक्यातील वाळवा गावच्या राजवर्धिनी प्रसाद चव्हाण ह्या दोन वर्षापेक्षा कमी वय असलेल्या चिमुरडीनं, ज्याला आपण महाराष्ट्राचं एव्हरेस्ट म्हणू, असं कळसूबाई शिखर आपल्या वडिलांसोबत सहज पार करून सर्वात कमी वयाची ट्रेकर हा लौकिक तिनं मिळवला आणि सर्वात कमी वयाची ट्रेकर म्हणून इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये राजवर्धिनीच्या नावाची नोंद झाली. आता हे जे कळसूबाईचं शिखर आहे, हे कळसूबाईचं शिखर पूर्वीचं अहमदनगर किंवा सध्याचा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि या कळसूबाई शिखराची समुद्रसपाटीपासूनची जी उंची आहे ती सोळाशे शेहेचाळीस मीटर, म्हणजे समुद्रसपाटीपासून हे शिखर पाच हजार चारशे फूट उंचीवरती आहे. आणि म्हणूनच त्याला कदाचित महाराष्ट्रातल्या सर्वाधिक उंचीच्या ह्या शिखराला महाराष्ट्राचं माउंट एव्हरेस्ट असं म्हणत असावे. या कळसूबाई शिखराच्या पायथ्याला बारी नावाचं एक छोटं गाव आहे आणि या गावापासून नऊशे मीटर उंची आहे. म्हणजे नाशिक इगतपुरी महामार्गाजवळ ही कळसूबाईचं शिखर हे आदिवासींचं दैवत म्हणून परिचित आहे. साधारणपणे एरवी ट्रेकर्सना तीन साडेतीन तास या शिखरावरती पोहोचायला लागतात, कारण मध्ये शिड्या आहेत, वेडीवाकडी पायवाट आहे, आजूबाजूनं झाडी आहे, वेगवेगळ्या प्रकारची पिकं आहेत. पण कळसूबाई शिखर हे महाराष्ट्रातलं सर्वाधिक उंचीचं शिखर म्हणून ओळखलं जातं. तेव्हा ह्या शिखराचं राज्यामध्ये ट्रेकिंग करणाऱ्या पर्यटकांना नेहमीच आकर्षण आहे. त्यात राजवर्धिनीचे वडील प्रसाद विठ्ठल चव्हाण आणि आई अमृता प्रसाद चव्हाण हे मूळचे सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातल्या वाळवा गावचे, पण त्यांनी पुण्याला अकाउंटिंग आणि टॅक्सेशनमधली कंपनी सुरू केली, त्यामुळे हे कुटुंबीय पुण्याला राहतात सध्या. यापैकी प्रसाद विठ्ठल चव्हाण यांना यांनी आत्तापर्यंत चारशेच्या वर ट्रेक्स त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि मग आपल्या ह्या लहान मुलीला निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहता यावं, तिला साहसाची प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी तिला काही वेळा गडावरती न्यायला सुरुवात केलं. तर म्हणजे यापूर्वी देखील म्हणजे चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ती राजवर्धिनी एक वर्ष सात महिने आणि पाच दिवसाची असताना तिने सिंहगडचा ट्रेक पूर्ण केला. म्हणजे सिंहगडवरती जाताना वडिलांनी तिला आपल्या कडेवरती घेतलं होतं, पण ती कडेवरनं उतरली आणि चालायला सुरुवात केली. आणि मग वडिलांच्या संगतीनं बघता बघता तिनं सिंहगड, शिवनेरी, रायगड, केंजळगड, रायरेश्वर, भूषणगड, मल्हारगड, अजिंक्यतारा, सज्जनगड या गडांचा ट्रेक राजवर्धिनीनं पूर्ण केलेला आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की वडिलांच्या हाताला धरून चालायला शिकणं हे जगातलं सर्वात सुंदर पर्यटन आहे. पण या वाळव्याच्या राजवर्धिनी तर ह्या सुंदर पर्यटनावर देखील कळस चढवत थेट कळसुबाईचं शिखर, महाराष्ट्राचं एव्हरेस्ट जे आहे, हे तिनं गाठलं. आणि या शिखरावरती पोचल्यानंतर आपले वडील प्रसाद चव्हाण यांच्यासोबत तिनं भारताचा तिरंगा ध्वज देखील फडकवला. आपल्या राज्यातल्या माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक नामवंतांनी राजवर्धिनीच्या यशाचं कौतुक केलेलं आहे. तिला रायरेश्वरावरती अभिषेकाच्या यजमानपदाचा मान देखील मिळालेला होता. म्हणजे राजवर्धिनीचं उदाहरण हे सिद्ध करतं की माणसाला लय सापडली की वयाचा फारसा प्रश्न येत नाही. म्हणजे गडावरती चढणारी लहान ट्रेकर एक वर्ष अकरा महिने पंधरा दिवस या वयात तिनं कळसुबाईचं शिखर स सर केलं. तर या अगोदर एक वर्ष सात महिने पाच दिवसाचे असताना सिंहगडावरती ट्रेक केला होता. त्यामुळेच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये एकूण तिची दोन वेळा राजवर्धिनीच्या कामाची नोंद झालेली आहे. तेव्हा राजवर्धिनी प्रसाद चव्हाण या ट्रेकिंग करणाऱ्या, म्हणजे अजून बालवाडीमध्ये देखील न जाण्याचे वय असताना गडामागून गड सरत ट्रेकिंग करणाऱ्या राजवर्धिनीचं हे जे उदाहरण आहे, हे आपल्या राज्यातल्या साहसाची आवड असणाऱ्या बालकांना आणि मुलांना योग्य प्रशिक्षण देण्यासाठी पालकांना देखील आदर्श अशा प्रकारचं अनुकरणीय उदाहरण आहे असं म्हणावं लागेल.